गोवंश जनावरांच्या मांसाची गाळ्यामध्ये विक्री करणारा क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार उत्तम पवार यांना मिळालेल्या माहितीने बेळे गल्ली चौक मंडई भद्रकाली येथे अन्सारी गुलाब चौधरी जनावरांची मांसाची विक्री करत असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट एकच्या पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून एकशे ऐंशी किलो जनावरांचे मांस जप्त केले. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार उत्तम पवार, महेश साळुंके, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, अप्पा पानवळ, विलास चारोस्कर, नितीन जगताप, अमोल कोष्टी, राम बरडे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, समाधान पवार आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.